बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R P F भरती आलेले आहे मित्रांनो. बघा, railway protection force R P F. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमचं एज, क्वालिफिकेशन, नोटिफिकेशन, संपूर्ण तुमची परीक्षा पद्धती, सेंटर कुठे कुठे आहेत, ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण बघूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे. तर मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईट इथं आर आर बीचे देण्यात आलेले आहेत संपूर्ण. तर बघूया आपण आता माहिती बघूया काय आहे. तर तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही R P F, ठीक आहे. तर इथं बघू शकता वॅकन्सी, इथं बघू शकता R P F एक चोवीस दोन हजार चोवीस सबनस्पेक्टर बघू शकता इथं, ठीक आहे. जी तुमची डेट आहे, ॲप्लिकेशन डेट पंधरा चार दोन हजार चोवीस ते चौदा पाच दोन हजार चोवीसपर्यंत आहे. सबनस्पेक्टर आणि कॉन्स्टेबलचे वॅकन्सीज आहेत. तर मित्रांनो, यांच्यासाठी बघू शकता तुम्ही ग्रॅज्युएट फॉर रेकॉर्डिनेशन इथं इथं ठीक आहे. सब इन्स्पेक्टरसाठी ग्रॅज्युएट लागणार आहे तुम्हाला आणि जे R P F आहे कॉन्स्टेबलसाठी तुम्हाला लागणार आहे दहावी पास क्वालिफिकेशन असणार आहे. बघा, पेमेंट असणार आहे सब इन्स्पेक्टरला पस्तीस हजार चारशे आणि आर पी एफला असणार आहे कॉन्स्टेबलला एकवीस हजार सातशे. तर मित्रांनो, एज लिमिट पण तुम्ही इथं बघू शकता, वीस ते अठ्ठावीस इयर्स आहे सब इन्स्पेक्टरसाठी, ठीक आहे. आणि कॉन्स्टेबलसाठी पण तेच आहे. टोटल वॅकन्सीज तुम्ही बघू शकता इथं चार हजार सहाशे साठ आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो बघूया, सी बी टी तुमची जी परीक्षा आहे ती असणार आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला आता जे फी लागणार आहे ती बघा, ओपन जे जनरल वगैरे आहे त्यांना पाचशे रुपये असणार आहे, एस सी एस टीवाल्यांना अडीचशे रुपये असणार आहे. तर मित्रांनो, इथं सेंटर बघू शकता तुम्ही, आर आर बीचे सेंटर इथं निवडू शकता. चॉईस तुमची इथं देण्यात आलेली आहे. वेबसाईट तिथं बघू शकता, अहमदनगर, अजमेर, बेंगलुरू, भोपाल, भुवनेश्वर, बिलासपूर, चंदी चंदीगड, चेन्नई, इथं पटना वगैरे संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याला सी बी टी पण असणार आहे, याला मायनस पद्धत पण असणार आहे, ठीक आहे. तर जो तुमचा syllabus आहे, तर्कशक्ती, जी के, ठीक आहे मित्रांनो, हे तुमचं असणार आहे ते पेपर पद्धती असणार आहे, C B T, P E T पण असणार आहे मित्रांनो याला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे अनस्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यात कमीत कमी मित्रांनो चांगले मार्क्स पडले पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.